श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आई शपथ झाले, दुसरं ठोकली. आईला आता तो आला. मावशा नाही झालं काही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. शुभ दुपार. बाहेर आहोत आम्ही. खूप ऊन आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, नमस्कार दादा, संतोष दादा नमस्कार. बाहेर आलो आहे, सोमवारी यायचंय गावी. बाहेर थोडं मुलींची खरेदी करायला आलतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झालं का संतोष दादा? जेवण झालं का?
व्हिडिओ बनायला सातच राहिलेला.
वाटतं. चला. बचपे झाले ना.
नमस्कार नमस्कार.
प्रशांत दादा, खरेदी केली का नाही?
नाही. हो, खरेदीच करायला गेलतो ना मग.
झाली खरेदी झाली?
फिरायला नाही संतोष भाऊ, थोडी मुलींची खरेदी राहिली होती. मुलींची खरेदी करायला गेलतो. मुलींचीच खरेदी केली. चल घरी चाललोय आता. मुलींना नाही आणलं, मुलीला घरीच ठेवलेलं.
प्रशांत दादा म्हणतात या जेवायला.
हो, जेव्हा जेव्हा आता घरी गेलो जेवायचंच आहे. उपवास आहे गुरुवार.
चांगला. किती दिवस सुट्टी आहे दाजींना?
दाजींना 25 दिवस सुट्टी आहे, फक्त 25. 25 दिवस सुट्टी आहे. संतोष भाऊ. संतोष भाऊ, जेवण झालं का तुमचं? आम्हाला घरी गेलो बनवायचंय खिचडी.
खिस्सा रिकामा केला का? हो हो प्रशांत दादा, पूर्ण खाली झाला.
हो का? केला केला, खिसेत नव्हते हो.
शॉपिंग थोडी होती पण पैसे जास्त होते.
छोट्या छोट्या वस्तूला खूप किंमत राहते. छोट्या छोट्या.
माझी बहीण दिसत नाही, तोंड दाखवत.
हो. तोंड कशाला आता बाहेर बघा ना, बहिणीचं तोंड रोजच बघताय. आज नवीन नवीन काहीतरी दाखवते. बाहेर गेलतो तिकडे, बाहेरची सिटी दाखवते. सिटी बघायची बहिणीला काय बघायचं रोज रोज. दिसले का? दिसले का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का सर्वांचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाहेर गेलो होतो, चाललो घरी आता. उपवास आहे, काहीच नाही खाल्लं अजून. घरी गेलो बनवायचंय.
दिसली दिसली.
दिसली हो, दिसली दिसली. तेच म्हटलं रोज रोज काय बघायचं बहिणीला, बाहेरच बघा आज. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जेवण झाले का? दर्शन कांदे काढ हो का? आमच्या वाट्याचे कांदे ठेवा दादा. कांदे ठेवा आमच्या वाट्याचे पण.
आपली ओळख ना पाळख तरी आपण बोलतो.
हो, बरोबर आहे. दादा, हीच ओळख खूप हे असतात आणि हीच नाते मजबूत असतात असे तरी मला वाटतात.
ओळख महत्वाची नाही दादा, माणुसकी महत्वाची आहे.
हो. हो हो, कांदे न्यायला येणार ना मग.
जशी तुम्ही माणुसकी दिली ना, ती माणुसकी कामाला येते, दुसरं काही नाही. कांदे न्यायला या.
हो, येणार ना.
नक्कीच नक्कीच.
फक्त ठेवा आमच्या वाट्याचे. चालतंय. का तुमचं हे झालंय?
काय झालं प्रशांत दादा, काय झालं तुम्हाला? मन दुखावलं का काय तुमचं? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझं काही चुकलं आहे का? नाही नाही नाही.
तुमचं काय चुक का बरं असं म्हणतात?
जुन्नरला जाताना माझ्या गावापासून जातात तुम्ही.
जुन्नरला नाही दादा, जुन्नरला नाही. जुन्नर आळे फाट्यावरून जाताना, श्रीरामपूरला जाताना तुमचं गाव लागेल ना. आळे फाट्यात ते श्रीरामपूर जाताना ना. काय नाव सांगितलं त्यांनी? नक्कीच नक्कीच दादा येऊ.
बाची कुठे आहे? त्यांना घरी सोडून आलो.
घरी सोडलंय घरी.
त्यांना आलं का खूप त्रास देतात.
घरी म्हणजे त्यांना एकट्यांना नाही सोडला, बाचीजवळ सोडला. आमच्या बाच्यांजवळ सोडलं त्यांना. तुमच्या बाच्या आमच्या बाच्याजवळ राहील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शंकर भाऊ मादा. मादा म्हणजे काय?
काय म्हणताय? नाही कळलं आम्हाला.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात.
कॉलेज पाहू शकता, कॉलेज SDM law college.
येणार आहे की इकडे?
माढा, माढा नाही, माढा नाही, कर्नाटकला आहे. मी घारगाव पासून 10.
हा,
हा, 10 घारगाव पुढं तिकडं आलं ना.
हो, जुन्नरच्या पुढे आले ना ते.
आणि या आळे फाट्याच्या पुढं आलं ना घर.
हा, मग तेच म्हणलं, आळे फाट्यात श्रीरामपूरला जाताना लागतं ना ते.
बहिणीने मन दुखवलं आहे भावाचं.
का का मी काय केलंय? मी काहीच नाही बोलले.
कॉलेज पाहू शकता.
काय?
श्रीदेवी कॉलेज.
हा हा हे हे. अरे भाऊ, मन दुखवला असेल तर सॉरी सॉरी सॉरी. कान पकडून सॉरी म्हणते.
श्रीदेवी कॉलेज पाहू शकता.
का का माफ केलं का पहिले? सॉरी सॉरी म्हंटले मी. सॉरी म्हंटले दादा मी तुम्हाला. रागवू नका. चुकलं असेल तर छोटी बहीण म्हणून माफ करा.
प्रशांत दादा म्हणतात बाय बाय.
बाय बाय प्रशांत दादा, बाय, पण पुन्हा या.
बहिणीचं काही चुकलं नाही मग.
मग बहिणीने मन दुखवलं म्हणतात आणि काही चुकलं पण नाही म्हणतात. झालं काय नेमकं? नेमकं झालं काय?
पुन्हा येणार नाही.
का का काय येणार नाही? नम नमस्कार.
सुषमाताई नमस्कार ताई भाऊ.
नमस्कार ताई, तुम्हालाही नमस्कार. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का जेवण ताई? ताई, जेवण झाले का? बाहेर आहोत आम्ही. भेटू परत रात्री. हो, चालते चालते. भेटत असन तर जा, नसन परत नसन यायला तर जाऊच नका, लाईव्हलाच थांबा. भेटणार असेल तर पुन्हा रात्री मग या. पुन्हा नसन यायचं तर लाईव्हलाच थांबून राहा.
मॅडम ताई नमस्कार.
ताई, तुम्हाला नमस्कार करताय आपले दादा प्रशांत दादा. प्रशांत दादा नमस्कार घालताय सुषमा ताईंना. हा. कौर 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 कौर.
काय उन्हात फिरवतात ताईंना, पिक्चर न्या ताईंना एसी मध्ये.
फिरतात. अहो,
पिक्चर पाहायलाच गेलो होतो.
आज चाललोय घरी आता.
9 ते 12चा पिक्चर पाहायला.
9 ते 12 पिक्चर दाखवलाय तुमच्या दाजींनी. आता चाललोय घरी आता. ताई, थोडी मुलींची शॉपिंग राहिली होती, खरेदी थोडीशी राहिली होती, तीच करायला गेलो होतो. मुलींचं बारीक सारीक सामान राहिलं होतं, तर तेच घेतलंय. घरी चाललोय. ताई, जेवण झालंय का? भाग्यश्री ताई हाय, ताई हाय, भाग्यश्री ताई हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं ताई, धन्यवाद लाईव्हला.
अजून 12 ते 3 बसायचं ना. नका नका, मग थंडी वाजली असती एसी मध्ये.
<laughs> ताई, मुलींना घरी ठेवलंय. लाईक डन, धन्यवाद ताई. भाग्यश्री ताई धन्यवाद, लाईक डन केल्याबद्दल. हो पिक्चर.
मी नेतो पिक्चर बघायला बहिणीला.
हो हो, गावाला आलं तर.
चालन चालन, महाराष्ट्राला आलं का मग घेऊन जा दादा. मला पण घेऊन जा मग.
<laughs>
एसीची हवा घेत नाही नाही, आम्हाला थंडी वाजते ताई. एसी मध्ये बसलं का थंडी वाजते आम्हाला.
चालतंय सर्वांना धन्यवाद, असाच सपोर्ट करत राहा. लाईक डन, धन्यवाद सुषमा ताई, धन्यवाद. लाईक डन केलं
फक्त बहिणीला हो का? Okay okay okay. मग आता कोण कोणच्या नाराज आहे?
तुम्ही.
हा, भाऊ बहिणी नाराज आहे का दाजी नाराज आहे?
बहिणीसाठी काही पण ना.
हम्म.
तिकडे अनिल भाऊ पण म्हणतात बहिणीसाठी काय पण. चालतंय चालतंय, सर्वांना धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम दाखवत राहा.
काय पण म्हणतात, बोला ना, पैसे कमी होतात.
<laughs>
द्या पाठवून ताई मग. ताई, एक पेटी पाठवून द्या भावाला.
भाग्यश्री ताई बाय, ताई बाय, ताई भाग्यश्री ताई बाय, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
सुषमा ताई, एक पेटी पाठवून द्या भावाला, मग मज्जाच मज्जा करू.
सुषमा ताई ऐका काय म्हणतात.
मग तुमच्या बहिणीला, तुमच्या वहिनीला मग महिनाभर पिक्चर हॉलमध्येच बसून ठेवाल.
<laughs>
प्रशांत दादा म्हणतात बहिणीसाठी काही पण. Okay okay.
बहीण आहे.
Ashwini sister माझी लाडकी बहीण आहे. हो का?
हो का, चालतंय चालतंय, धन्यवाद दादा.
माझ्यावर जो
दाजींनी काय तुमचा बांध कोरलाय का प्रशांत दादा?
असंच प्रेम दाखवत राहा, माझ्यावरच नाही तर सर्व बहिणींवर.
बहीण तुमची लाडकी आहे, दाजींनी बांध कोरलाय का तुमचा? का बांधा शेजारी बांध आहे दाजींचा?
नाही. नाही नाही, तसं नाही हो. माझा भाऊ चांगला आहे. माझे सर्वच भाऊ चांगले आहे.
मी कोणाचा लाडका आहे? तुमच्या बहिणीचा.
सगळं.
पण एक खरा प्रशांत दादा, जसं युट्यूब आलंय ना तसं तुमच्या बहिणीचंच नाव होतंय, दाजीला कोणी विचारच नाही. सुषमाताई म्हणतात, कशा आमच्या ताई किती मेहनत करते तुमच्यासाठी, गरमीमध्ये जेवण बनवते गरम गरम, मग एवढं पण तुम्ही करू शकत नाही का?
हसतंय.
तुमची ताई जेवण नाही बनवता मग काही कामवाली ठेवायची का सुषमाताई?
नका नका.
कामवाली ठेवू मग एक, चालेल का सुषमाताई?
चालतंय, सर्वांना धन्यवाद. असंच प्रेम.
तुमचा दादा दिवसभर उन्हामध्ये काम करतो ते नाही दिसत नाही का?
ते लाईव्हला दाखवत नाही ना होते. ते दाखवायला लागत आहे. धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम करत राहा. सुषमा ताई. हा मग.
हा मग किती काम करते. हो हो, बरोबर आहे, खूप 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 काम करते.
धन्यवाद सर्वांना. लाईव्ह
चला तर मग बाय सर्वांना.
राजू आले.
राजू भाऊ हाय.
हाय.
लाईक केलं, धन्यवाद.
राजूभाऊ इकडे बाहेर आलतो बघा, चाललोय घरी.
तुम्ही तर प्लेन उडवतात ना? हो हो,
<laughs> हो, कागदाचे प्लेन करून उडवतो.
घरामध्ये.
बाय बाय राजूभाऊ, बाय बाय. चालतंय तर सर्वांना धन्यवाद, बाय. काळजी घ्या सर्वजण. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला.